कच्च्या टोमॅटोपासून चटणीची रेसिपी आपण पाहिलेली आहे. आज आपण याच कच्च्या टोमॅटोपासून झणझणीत आणि रसरशीत अशी भाजी कशी तयार करायची ते आपण पाहूयात. इथे मी 3 ते 4 हिरवे कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. या पद्धतीने पातळ आणि उभे काप करून घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचा कांदाही चिरून घेतलेला आहे. सोबत कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे आणि लसूण आहे आणि 3 ते 4 चमचे तूर डाळ मी भिजून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर आपण मोहरी व जिरे तडतडून घेऊयात. त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि वरून आपण चिरलेला कांदा आणि थोडीशी हळद घालून ते छान मिक्स करून घेऊयात. कांदा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण चिरून घेतलेले सर्व टोमॅटो घालूयात आणि गॅसच्या मंद आचेवर हे टोमॅटो खमंग आपण भाजून घेणार आहोत. छान टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि वर झाकण ठेवून हे टोमॅटो आपण छान वाफलून घेऊयात. अगदी 2च मिनिटात टोमॅटो कांदा अगदी मऊ झालेला आहे. त्यामध्ये आपण भिजून घेतलेली तूर डाळ घालूयात. 1.5 ते 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1.5 ते 2 चमचे लाल तिखट घालून मी मिक्स करून घेत आहे. हे सर्व घटक मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1.5 ते 2 वाटी पाणी घालून घेऊयात. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिक्स करून वर झाकण ठेवून हे शिजवून घेऊयात. कच्चे टोमॅटो हे चवीला आंबट असतात, त्यामुळे आपण इथे गुळाचा वापर करणार आहोत. एक छोटा चमचा गूळ मी इथं घातलेली आहे, मिक्स करून घेत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये खमंग भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट देखील आपण यात घालणार आहोत. तर सर्वात शेवटी आपण 1 चमचा इथे सब्जी मसाला घालूयात. त्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिटे आपण शिजवून घेऊयात ही भाजी आणि मग वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून आपण गरमागरम ही भाजी सर्व करणार आहोत. अगदी कमी साहित्यात झटपट तयार होणारी आणि तोंडाची चव दुपटीने वाढवणारी अशी ही कच्च्या टोमॅटोची भाजी आजच तयार करून पहा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करा.